आता हात पुढे करा, असं वरती करा. एक बोट घ्या आणि असं करा. आता दोन बोट घ्या, असं करा. आता तीन बोट घ्या,
इकडे चल.
चार बोट घ्या. आता किती बोट?
पाच.
पाच.
काय
तुम्ही सगळ्यांनी खाऊ खाल्ला?
हो.
काय काय खाल्लं सांगाल मला?
शिरा.
शिरा खाल्ला. बरं, अजून कोणी काय काय खाल्लं?
भात.
तू भेळ खाल्ली. बर.
भात.
भात खाल्ला. अजून कोणी काय काय खाल्लं?
भाजी पोळी.
भाजी पोळी खाल्ली. बर. आम्हाला नाही बोलवलं खायला, विसरलो ना.
जनते केली नाही.
अरे आम्हाला भेळ खायची होती ना, म्हणून तू भेळ नाही दिली.
मला पण शिरा खायचा होता.
बर, मला सांगा, तुम्ही सगळे खेळता?
हो.
हो, खेळता. कोण कोण खेळत नाही?
मी
खेळतो. बर, कोण तू खेळते ना? कोण कोण खेळतं त्यांनी हात वर करा.
मी.
सगळेजण खेळतात हो की नाही? मग मला सांगा, तुम्ही काय काय खेळता? सांगा बरं, काय काय खेळता? ठोकळे. अच्छा, बर. तू भांडी खेळते. बर, अजून तू काय खेळते?
बडी.
तू काय खेळते? कोण कोण सांगेल काय काय खेळतं?
मी लंगडी लंगडी खेळतो.
हा, दादाला लपाछपी खेळतो.
मी लपाछपी खेळते.
मला सांगा, कोण कोण भांडुकली खेळतं?
मी.
हा, आणि घर घर कोण खेळतं? हो की नाही? मला सांगा, घर घर खेळताना तुम्ही काय काय करता? काय करतोस? म्हणजे काय करतो? मोठ्याने बोल. काय बोलला तो?
बोलली.
बर, अजून काय काय करता तुम्ही खेळ घर घर खेळताना?
भांडी.
भांडी घेता तुम्ही?
मी भांडे का भांडे.
भांडी खेळता. बरं, तुम्ही सगळे घरात राहता?
हो.
तुम्ही घरात काय करता?
मैं वापस करते.
अभ्यास करता. बरं, अजून काय?
मैं मैं बाजार घर पे खाना खाती हूँ.
घर पे खाना खाती है.
हा.
अच्छा, आणि काय काय करता? बर, तुम्हाला माहितीये का, आम्ही पण आज खेळायला आलोय तुमच्यासोबत. तुम्ही खेळणार आमच्यासोबत?
मैं घर पे भी बहुत खेलती.
हाँ ना, घर में बहुत खेलती है ना तू? बहुत अच्छी बात है. आज आपण एक खेळ खेळणार आहोत. त्या खेळाचं नाव काय माहितीये? घर घर. हा, आधी आम्ही दाखवतो की घर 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 कसं खेळायचा, मग आपण ते खेळल्यानंतर आपण सगळे एकत्र खेळूया. चालेल?
हो.
चालेल, ठीक आहे.
चालेल.
तुझं नाव काय दीदी?
माझं नाव
नूतन.
तुझं?
माझं नाव संतोष.
माझं नाव पूजा. सुरू करूया? करूया?
प्रज्ञा, खाली बस.
एक नंबर. खोट्या बस खोट्या खोट्या.
क्या होता है गडबड?
घर.
क्या होता है गडबड? क्या होता है गडबड? क्या होता है गडबड?
घरातलं घर.
घरातलं घर.
क्या होता है गडबड?
काय आहे? माझ्याकडे दे. दे.
या घरात येणार? कोणाला यायचं? या हळूहळू या. हा,
आणि ह्या घरात कोणाला यायचं?
चल, छोटे छोटे या घरात या.
छोटी छोटी मुलं ह्या घरात मोठी त्या घरात.
चल जा.
तुझ्या मैत्रिणींना बोलव.
मोठ्या त्या घरात.
हा हा, बस.
तुझ्या मैत्रिणींना बोलव. जा, जा,
मोठ्याने सांगा.
जा. तुला यायचं?
जा त्या घरात तो मोठा.
जा जा.
तुला यायचं नाही? बरं, तुला यायचं? तुला यायचं? तुला यायचं? तुला यायचं? ये माझ्यासोबत ये. जा यांच्याकडे जायचं असेल जा.
जा ना.
कुठे गेले रे तुम्ही? कुठे तुम्ही आता?
तिला घ्या हो. हा हा.
कुठे गेले तुम्ही? मला दिसत नाही. मी दिसते तुम्हाला? तुम्ही मला दिसत नाही. काय करताय तुम्ही? कुठे गेले आता तुम्ही? कुठे बसले? कुठे बसले?
कोणाचं घर आहे?
घरात. घराचे पत्र कुठे रे तुमचे?
कोणाचं आहे घर?
वरती. घराची भिंत कुठे? भिंत
किती भिंती आहेत तुमच्या घराला? तीन आहेत. दाखव मला.
दाखव बरं, कुठे भिंत? अजून चार.
दोन.
चार आहे ना?
किती भिंती आहेत?
हा. घराचा दरवाजा कुठे आहे तुमच्या?
तुझ्या घराला कोपरा आहे?
दरवाजा कुठे? दरवाजा तिथून तो आत यायचा आहे का बाहेर जायचं आहे?
दाखव बरं तुझा कोपरा. तुझा कोपरा कुठे आहे ग?
आणि आत यायचं कुठे आहे मग? इकडून का?
ए, तुम्ही कशात आहात?
तुमच्या घराचा कोपरा कुठे आहे?
घरात आहात ना?
कोपरा
ह्याचं आपण काय बनवलं?
कोपरा कुठे आहे तुमचा?
घर बनवलं. आता हे घर सोडून तुम्ही अजून काय बनवणार?
कोपरा कुठे आहे कोपरा? अजून? हम्म.
चिमडी. चिमणी बनवणार. काय बनवणार आहे? चिमणीच ना? चिमणी बनवणार आहे.
किती किती कोण कोण आहे तुम्ही घरात?
मग बनवाल सगळे मिळून चिमणी?
नाव सांगा, नाव सांगा हा.
बनवा बरं, काढा बरं हे.
कोण कोण आहे घरात?
उठा, आणि काढा आणि चिमणी बनवून दाखवा मला.
भक्ती. अजून कोण आहे? हा, वैद्य.
बनवा बरं, चिमणी कशी बनवणार?
ते घर कशाचं बनवलंय रे आपण? ते घर कशाचं बनवलंय?
हा, बनवा, काढा आणि चिमणी बनवा.
लागलं? कशाचं बनवलं आपण घर हे? मच्छर, मच्छरदाणी ना. हम्म. हम्म. घरात काय काय करते रे तुम्ही?
आणि मला सांगायचं चिमणी बनवून झाल्यावर.
काय करते घरात? काय काय करते? स्वयंपाक.
बनवली त्यांनी.
अजून अजून काय करते? भाजी. कशाची भाजी?
आपण याचं घर बनवूया. ये.
वांग्याची.
ये.
चिमणी बनवून झाली की सांगायचं. हा,
कोण येणार?
अजून कशा कशाची बनवते भाजी?
झाली चिमणी बनवून?
ते लागल हा, ते लागल, ते लागल, तसं नको.
बनवणार तू? तू बनवणार?
अरे वा, ही चिमणी आहे.
बरं.
ठेवू मग?
काय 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 बनवलंय?
चिमणीचं तोंड कुठे आहे?
ठेवू?
काय आहे?
सगळ्यांना दाखव तुझी चिमणी.
मला घडी घालायला मदत करशील?
चिमणी दाखव सर तुझी.
घडी घालायला मदत करशील?
तुझं नाव
काय आहे?
ये इकडे, मी सांगते.
काय आहे?
अच्छा.
हे पकड असं.
नाव काय तुझं?
हम्म. तोंडात नको घालू, तोंडात नको
सोनू. तुझं
तू पकड रे.
घालू.
नाव काय आहे? इच्छा. इच्छा आणि सोनूने चिमणी बनवली.
तू हे पकड.
बघा बरं, वाटते का चिमणी?
वा.
चिमणी कशी आवाज करते?
घरात काय काय वस्तू आहे तुमच्या?
कशी आवाज करते?
घरात काय काय तुमच्या?
ये ना. दादा, उठ उठ, आपण घडी घालू. उभा राहा.
सायकल आहे. अजून?
बरं, आपण एक चिमणी बनवली.
लागल लागल
दुसरा कोपरा
अजून काय बनवूया?
तसं. घरात काय काय आहे तुमच्या?
दुसरा कोपरा शोध, दुसरा.